शाळकरी अल्पवयीन मुलीवर लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार, दोघांवर बलात्कारासह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. मेहकर येथील घटना. शाळेत जात असलेल्या एका शाळकरी अल्पवयीन मुलीला दोन युवकांनी बळजबरीनं मेहकर शहरातील निवांत हॉटेलमध्ये नेत तिच्या इच्छेविरोधात तिच्या मित्रानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या घटनेनं मेहकर शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन्ही युवकांविरोधात गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फ राज चव्हाण आणि ओम पराड अशी आरोपींची नावं आहेत. पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपींनी जबरदस्तीनं गाडीवर बसवून लॉजवर नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. मात्र या प्रकरणी पोलिसांकडून अद्याप लॉज मालकावर गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे लॉज मालकाला पोलिसांकडून अभय का दिलं जात आहे अशी चर्चा परिसरात सुरू आहे. विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा या लॉजवर पोलिसांनी अनेक वेळा वेश्या व्यवसाय सुरू असताना कारवाई केली आहे. आपला Vidarbha live bureau report, Mehkar, Buldhana.
Police station Mehkar येथे दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगीच्या तक्रारीवरनं बी एन एस सेक्शन चौसष्ट, अठ्ठ्याहत्तर, एकशे सदोतीस, शहाण्णव, एकशे अठ्ठावीस, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे पंधरा दोन तसेच सहकलम चार आठ बारा पोक्सो तसेच ॲट्रॉसिटीच्या विविध सेक्शनामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोन आरोपी त्यात निष्पन्न झालेले आहेत आणि काल विशेष पथकाद्वारे दोन्ही आरोपींना आपण अटक केलेलं आहे. आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत आणि जो कोणी यात सहभागी असेल, ज्याने कोणी त्यांना मदत केलेली असेल, यांच्यावर आपण निश्चितपणे या पोक्सो असेल किंवा ॲट्रॉसिटी असेल किंवा बी एन एसच्या विविध सेक्शनमध्ये पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
थोडक्यात हकीकत.
सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथं तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले. मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हकीकत सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या शोधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे. अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत.
हॉटेल हॉटेल चालकावरती काही कारवाई होणार?
जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद आहे, जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
ओके.